हा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही इथे आलोय.
अरे पण मी जिवंत आहे ना.
कोणतं मंदिर आहे सांग प्रेक्षकांना आपल्या.
अर्धनारीनटेश्वर.
येऊन देत की माणसं, मंदिर मध्ये येणार माणसं.
चल जाऊ पाया पडू. आपल्या महाराष्ट्रात, भारतात एवढंच अर्धनारीनटेश्वर मंदिर आहे.
हा, एवढंच मारतले येडीस का काय काय काय? हा,
बरेच जुने दिसते स्ट्रक्चर पण मंदिराचं खूप जुनं आहे.
जुनं आहे म्हणजे आत पण मग मित्रांनो इथं देव आहेत.
मूर्ती आहे आणि
कॅमेरा हो इथं आत बघू शकताय. काय होतंय तुम्हाला? बिथरलाय का तुम्ही?
सीतेजी
हम मर जाएंगे. हिला गाडी दिल्यावर असंच होणार आहे विषय. 12ला एक का? मग डिस्काउंट काय?
17ला वडापाव लिहिलंय. मग तुम्ही माझा फोन आहे ना, मला ब्लॉग घेऊ दे ना स्वतःच. अरे पण मी जिवंत आहे ना.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही इथे आलोय. कोणतं मंदिर आहे सांग प्रेक्षकांना आपल्या.
अर्धनारीनटेश्वर आणि खूप प्राचीन काळातील मंदिर आहे हे, खूप जुनं आहे, दगडांचं मंदिर आहे.
अर्धनारीनटेश्वर मंदिर आहे इथं, तुम्ही बघू शकताय. खूप जुने आणि असं.
आणि इथे जे पाणी आहे त्यात <coughs> सॉरी, त्याच्यामध्ये ना हे काय बोलतात कासव, आणि ते पण काळे कासव, काळ बफेलो.
हा, ही आहे का नाही, कासव, बफेलो बफेलो बफेलो.
अरे मस्त असते
खोपडी तोड, खोपडी तोड साले का.
Buffalo.
Sorry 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 sorry. इथं कासव आहेत, कासव चांगली काळी शुभ्र कासव आणि टरटरा टरटाय.
टॉर्टॉय टॉर्टॉय शी यार, हे शाळेतच गेला नाही.
मी मराठी माणूस आहे, मी मराठी माणूस.
आम्ही पण मराठीच माणूस आहे.
तर इथं कासव आहेत सगळे आणि थांबा दाखवतो.
दाखव ना कासव. आणि कासव पाण्यात पोहतात हे मला आज कळालं.
काय म्हण, काय कळलं तुला?
कासव पाण्यात पोहतात हे आज कळालं मला. मला असं वाटलं कासव पाण्याच्या साईडला राहतात.
ह्याच्यावर मी काय बोलणार नाही, तुम्हीच काहीतरी बोला असं चांगलं.
अरे बघ ना कसं करतोय तो, बघ ना कासव नाही वाटत आहे, मासाचं तोंड, हे सापाचं तोंड वाटतंय, सापाचं, हे बघ सापाचं तोंड वाटतंय. हा तुझं ऐकलं ऐकलं.
हे बाळा, हे बाळा, गेला गेला गेला.
आपल्या महाराष्ट्रात, भारतात एवढंच अर्धनारीनटेश्वर मंदिर आहे.
हा, एवढंच म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पूर्ण.
हो,
किती वर्ष झालं मंदिराला काय?
ह्या मंदिराला पुरातन आहे, खूप खूप पुरातन आहे.
हा, म्हणजे सांगता येत नाही.
इंग्रजांच्या काळात स्वयंभू मंदिर.
स्वयंभू मंदिर. मारतले येडीस का काय काय काय? हो का, हो का, हो का, हो का.
जा पडशील पवा येतं का?
दोन कासव आले.
तर काय सांगशील मस्तपैकी नदी किटा
नदी नाही,
काय म्हणायचं म्हणतात
तर नाही, तळ पण तलाव पण नाही,
तलाव. तलाव आहे, तलाव.
कुंड कुंड कुंड,
कुंड कुंड.
कुंड.
पाण्याचं कुंड आहे इथं, कासव वगैरे आहेत. काय सांगशील मंदिराविषयी, काय सांगशील?
काय मंदिराचा परिसर चांगला आहे. तिथे एक कुंड आहे समोर, त्यात कासव आहेत भरपूर.
हा.
ओके.
आणि एक माझ्या अंदाजे पांडवकालीन मंदिर असू शकते हे.
स्वयं म्हणजे ते मला बाबा म्हणले स्वयंभू मंदिर आहे, स्वयं मंदिर आहे.
स्वयंभू मंदिर आहे. हा, बरेच जुने दिसते.
हा
स्ट्रक्चर पण मंदिराचं खूप जुनं आहे.
जुनं आहे म्हणजे असं मंदिर आता दिसण्यात खूप कमी येतात असं आहे.
हा, खूप कमी आहेत. म्हणजे आसपास आपल्या भागात नसतीलच, थोडीफारच असतील.
पण मला एक प्रश्न आहे, हे पाणी एवढं खराब कसं आहे?
काय? त्या कासवाला जाऊन विचारून यायचा,
कासव पाणी स्वच्छ करतं का घाण करतं?
मासे स्वच्छ करतात.
त्या कासवाला जाऊन विचारून यायचा. म्हणजे आत पण मित्रांनो इथं देव आहेत.
मूर्ती आहे आणि शिवची पिंड आहे.
काय म्हणजे हो इथं आत बघू शकता महादेवाची पिंड इथं बघू शकता, नागदेवता.
इथे पण शिवपिंड आहे.
छान असा परिसर आणि असं म्हणजे असं सांगितलं की असं जी मंदिर आहेत पुरातन काळातली स्वयं मंदिर हे आजकाल खूप म्हणजे दिसण्यास कमी आहेत. आणि आता त्या बाबांनी आपल्याला माहिती सांगितली त्या गोष्टीविषयी, म्हणजे या मंदिराविषयी. तर तुम्ही ती नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका, बघत राहा मित्रांनो. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे अजून पण, अजून आपण एंड नाही केला. फक्त तो विषय असा आहे की याचा पार्ट किती होता माहित नाही दरवेळेच्या. येस, हे बंटी आणि NTR. काय बंटी काय सांगशील निसर्ग असं नेचर काय सांगशील?
नेचर खूप मस्त आहे.
हा पुढे ते तेजस तू सांग काय.
तेच त्याच्यावर.
वरची काढ.
हा ती काढली ती दिसते 0.5x मध्ये दिसते सगळं. काय सांग की कसं आहे काय नेचर वगैरे काय?
एक नंबर आहे, जुनं मंदिर आहे मस्तपैकी.
हा हा पावसाळ्यात कसलं भारी दिसत असेल हा? काय होतंय तुम्हाला? बिथरलाय का तुम्ही? अंगात बिंगात आले का रातचं आलेले मग इकडे? चक्कर येते का? खरोखर येते का?
मुझे अपने घर जाना है. <laughs> मुझे घर जाना है.
मग जरा बसून घेता का? झोपू झोपू वाटते का जरा?
झोपायचंय मला. मला थोडी विश्रांती घेऊ द्या, मग लावते बघा तुमचा बरोबर कार्यक्रम.
थोडीशी विश्रांती घ्यायची तुला. होय का?
तुमचा फोन ठेवा.
झोपू का?
हा झोपा झोपा.
कोणाला पण देऊ वाटलं तर इथे मी स्कॅनर फोन पे उघडून ठेवते. फोन तेवढा चोरी करून नेऊ नका.
झोपतेस कुठे?
थांब जरा.
जायचंय आता आपल्याला घरी, फलटणला जायचंय ना.
बाबा.
चला पटकन, सोडायचंय तुला.
अरे गप ना,
अगं घरी जायचं नाही वे, इथं झोपायचंय वे. तुला लवकर सोडायचंय ना घरी? घरी लवकर जायचं ना?
अरे फोटो
अरे गप की. सॉरी बोल. फोन नाही ना माझ्या खिशात. सॉरी बोल. हे बघ, सॉरी बोल.
हे बघ मग बोल. लालच झालं की थोडा
हे चला माणसं यायला लागली.
येऊन देत की माणसं, मंदिर म्हणले येणार माणसं.
चला की जाऊ पाया पडून.
जेवलेलं बाहेर पडत. हा हा.
हवे तुझी कराड दाखव.
पिंपळाचं झाड आहे.
ते कसं करतो आणि
ते का असं
मग असं करतात, असे असं दाखवून असं करतात, माझा पायावर जाणार म्हणून.
नंतर बाई माझ्या काळजात मुक्काम केला. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच ठेवून डोळा, साऱ्या नजरेन कारभार
घेऊ का पिल, घेऊ का?
गेला.
केला.
असा घेतो पिल असा. हा,
कस कुठे जाय काळजात मुक्काम.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कधी कधी असं वाटतं याला खरंच गोळ्या चालू आहेत आणि त्या गोळ्या चुकल्यात आज वाटतं. एकदम लवकर बोललं ना पाट पाट, त्यामुळे गोळ्या चुकल्यात आता.
जरा मम्मी सोबत बोलून घे मग.
गोळ्या चुकल्या तिच्या. आणि
पैसे नाहीत गोळ्या घ्यायला. गरीबाला मदत करा सगळ्यांनी. 10-10 रुपये पाठवा, मी खाली स्कॅनर देते.
येणार
भाई भाई हेल्प करो, हेल्प करो, चलो चलो सब लोग. मेरा आज बर्थडे, मेरे बर्थडे को पार्टी देने की है, तो मुझे इसके लिए ना तैयारी करने की है, तो सब लोग हेल्प करो. चलो सब लोग 5-5 रुपए भेजो. नीचे मैंने स्कैनर दिया है, नंबर दिया है 9862523121, इस पे स्कैन करो और 5 रुपए भेजो.
अरे
हा? ते तुम्हाला माहित, मी तर एंटरटेनच करते.
जा मग तिकडे. मोटरसायकल गेली उडून आली.
तिकडे अडकला असता दुर्गा टाकून.
झाला की पाया पडून. पुढे एक बा तर
आव कुठून, आव कुठून कॉपी करायची नाही.
दोघं पण निघले पाहिजे.
कुठून तिरंगा.
ओझर्डे, सातारा तालुका, जिल्हा सातारा, पिनकोड 1218 412 800.
हा.
तर अशा प्रकारे मस्त आम्ही आलो होतो फलटणला. आमचा फलटणला स्टॉप होता आणि NTRला सोडायचं होतं, पण विषय असा की 6:30ला गाडी आता वाजले 5:30. एक मित्र आहे आमचा, त्याला बी जायचंय लवकर घरी. हा सौरभ त्याचं नाव.
मित्राचा मित्र आहे माझा, मित्राचा मित्र आहे.
हा मित्राचा मित्र आहे, त्याला बी घरी जायचंय. 8 वाजेपर्यंत घरी सोडायचं त्याला.
8 वाजता घरी नाही गेल्यावर पप्पा मारतील.
पप्पा मार, आठ काय काय काय
8 वाजता घरी नाही बसल्यावर पप्पा मारतील मित्राला.
पप्पा मारत्याल. ती कुठली मी
जीते जी.
हम मर जाएंगे. हिला गाडी दिल्यावर असंच होणार आहे विषय. अरे तेजस, अरे तेजस ऐक, तेजस नवी गाडी आहे तेजस. अरे तेजस, अरे तेजस,
सोड सोड की.
ते सौर्या मागं सौर्या, सौर्या मागं सौर्या.
अरे काढ की.
ए अगं अगं इथं पोलीस स्टेशन आहे जवळ. ऐक माझं, नको इथं.
अगं बाई, सोडून दे बाई.
हा
इकडे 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 मोकळ्यात जा.
थांब की, नाही नाही थांब.
मागं बस.
नको पाडले उभं स्टँड मध्ये मोकळ्या रस्त्याला घे त्याच्याकडनं वाटले.
अरे वाटलं तर मग तिला टाक.
अरे इथे की.
हा इथे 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 दे. अरे इथे तर हा चालू.
तुम्ही साईड व्हा की.
म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की NTRला बी सोपं पडेल, मस्त झोपून वगैरे जाईल. आम्ही आमच्या इकडे म्हणजे रवाना झालो आता जोशीवरला. काय सांगशील?
रवाना होतोयस, झाला नाहीस.
होय का? तुला कसं वाटतंय पण आता तिकडे जायचंय?
काय नाही, मला लय झोप आहे डोळ्यात.
हा डोळ्यात कशी असेल झोप?
मग मला घरी मग काय असणार, तोंडावर असणार.
मग कुठं असते?
कसं चला मला आलतास रे खरंच.
मी तुझं शाळेत तसंच मी बी आलो. ओ माटू गुराला काय ती मी. चला चला चला, लोक वेळ घालवायला जायचंय. चला जरा.
नाही जात आहे पुढं, न्यूट्रल गाडी आहे.
ए नको काहीतरी उद्योग करू.
ए राहू दे राहू दे, तेजस तेजस. ए नको, नवी गाडी आहे, गाडी नवीन आहे, गाडी हिला काही बरोबर नाही, पटलं नाही बरं का. गाडीनं उतरवतो यो यो गाडीनं उतरवतो हिला. तोंड खाली घे जरायचं. कसं वाटतंय?
चल सर. अरे उशीर होते.
वरण भात लोणचं कोण नाही कोणचं.
मी नसलं ह्यो असलं ना
काय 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 काय?
वरण भात लोणचं कोण नाही कोण.
चला सौरभ, तुला काय वाटतंय गाडीनं उतरवलंय
गाडीवर उतरवलं कसं वाटलं हे?
उतरलीच नाही मी अजून.
तेजविषयी काय म्हणशील? हा
5:45 वाजता टाइमपास नाही करू. चला.
त्याचं बरोबर आहे, नवीन गाडी आहे. बायकोन घेतलं असतंस का?
12ला एक का? मग डिस्काउंट काय?
17ला लिहिलंय, मग तुम्ही 12 रुपयाला देताय का आम्हाला?
Okay, thank you thank you thank you so much, thank you thank you thank you.
Thank you thank you thank you thank you so much, thank you.
हा डिस्काउंट डिस्काउंट
Discount आमच्या
लेकिन एक सेकंड.
मला बघून डिस्काउंट. तुमचं काय नाही, तुम्हाला नाही मिळणार काय.
याला
स्पेशल म्हणून आणलाय, पण मला तेवढं चालूच आहे बाबा. मला तेवढी जास्त चव नाही आवडली.
हा ना.
म्हटलं स्पेशल आहे,
मला तर काय आवडलं, मला आवडली कारण की मी तर लहानपणापासून इथं वडापाव खातोय, मला माहिती.
एक हातात ते चांगलं वाटतं. लोक म्हटलं चांगलं आहे म्हणजे चांगलं, स्वतःचे काय नाही टेस्ट.
हा स्वतःचे म्हणजे मी खातोय लहानपणापासून इथं, मला माहिती नाही चव कशी. जाऊ दे मित्रांनो, हिला काय चांगला वाटलं नाही. तुला कुठलं खायचं मग? तुमच्याकडे खायचं का घरी जाऊन खा?
ये कधी आमची
बोलव तरी मग येतो.
नेल तुला माझ्या गावात, आपण तिकडे ब्लॉग शूट करूया.
चालते की 100%. मित्रांनो, तुम्ही सांगा कुठे कुठं कुठं मान तालुका कुठं सांग.
कुठलं मानला होय?
माझ्या तालुक्यामध्ये परत अरे खूप विचारायला ब्लॉग बघ ना.
पाणी आहे का तुझं?
तर मित्रांनो आमचा आतापर्यंतचा हा पहिलाच प्रवास लांबचा आहे माझा नूतनचा. पंढरपूरला गेलो होतो आम्ही आणि खूप भारी एंटरटेनिंग ब्लॉग असणार आहे. मेन गोष्ट म्हणजे एक दोन नाही तर तीन, आपले दरवेळच्या प्रमाणे दोन नाही तर तीन पार्ट्स असणार आहेत.
पार्ट्स असणार आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मीही ब्लॉग बनवला आहे यावेळेस आणि माझं युट्यूब चॅनल नवीन मी सुरू केलेलं आहे.
हा बरोबर
तर नूतन पिंगळे हे माझं युट्यूब चॅनल आहे. तर तुम्ही अजून बघितलं नसेल तर जाऊन लगेच सबस्क्राईब करा. ब्लॉग बघ कसे आहेत बघा. आणि पंढरपूरचा ब्लॉग मीही बनवलेला आहे याच्यासोबत.
बरोबर
पण फरक असा असणार आहे की ह्याच्या ब्लॉगची जी फुटेज असेल ती वेगळी असणार आहे, माझं वेगळं असणार आहे.
बरोबर.
कारण की आम्ही वेगवेगळ्या टायमिंगवरती वेगवेगळे फालतूगिरी करून घेतलेला आहे.
हा
आम्ही पूर्ण दिवसभराचा काही जो केलेला आहे तो सगळा घेतलेला आहे.
बरोबर.
तर तुम्ही भरभरून प्रेम द्याल हीच आमची अपेक्षा. आणि आता मी जात आहे, मी मुंबईला निघाले.
आणि मित्रांनो अशी एक गोष्ट आहे की फक्त तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेन, ब्लॉगमध्ये बघावं लागेल, मी सांगणार नाही बरं का. आणि आता नूतन कधी कधी भेटणार आहेस आपल्या प्रेक्षकांना सांग वगैरे थोडंसं.
मी आता तुमच्यावर डिपेंड आहे की परत केव्हा भेटणार आहे. नवीन आम्ही आपण कसं स्थितीवरच असतो. नवीन जेव्हा भेटायचंय तेव्हा नवीन लोकेशन असणार, नवीन सगळं हे असणार.
लोकेशन ठरवून
आणि ह्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला म्हणजे आम्ही दोघं तर आहोत, पण वेगवेगळे बघायला मिळतील. ह्याचे मित्र आहेत तर जे ज्यांच्यासोबत मी पहिल्यांदा गेले, नाहीतर प्रत्येक वेळी आम्ही शांतनू आणि उत्सव सोबत जाते मी.
आताच्या वेगळं
ह्यावेळेस शांतनू आणि उत्सव नव्हते, दुसरे बंटी होता, सौरभ होता आणि तेजस होता.
त्यावेळेस कोण होतं? बंटी, तेजस, तेजस होतं, बरोबर.
तर ह्यावेळेस खूप मजा केले आणि तुम्ही भरभरून प्रेम द्याल हीच आमची अपेक्षा.
आणि एक राहिलं ना, प्रवास कसा झाला दिवसभराचा तुझा?
तुझं आणि एक राहिला मित्रांनो विषय, आपल्याला नूतनचा एक प्रश्न विचारत राहिला.
दिवसभराचा प्रवास तर छान झालाय, पण मी आता एवढं दमलेले आहे. कसं, कारण की प्रॉब्लेम आहे की आता मग परत मुंबईला जायचंय. मी सकाळी मुंबईवरून आलेली, दिवसभर ट्रॅव्हलिंग केलंय आणि परत आता मुंबईला निघायचं, म्हणून मी खरंच खूप दमले. मला झोपेची खूप गरज आहे.
एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्यासाठी नूतनला खरं खरं सॉरी, कारण की आम्ही खूप प्रयत्न केला फोर व्हीलरनं जाण्याचा, पण आम्हाला ते लगेच झालं नाही, कारण की मी पण पुण्यात असतो, अजून एक जण पुण्यात असतो, एक जण जॉबला असतो, त्यामुळं लगेच ऍडजस्टमेंट झालं नाही. पण पुढच्या वेळेस नक्कीच आपण काहीतरी मस्त असं छान असं करू तुमच्यासाठी आणि नूतनला त्रास न होण्यासाठी. तर आणि नूतनला खरंच तर मी मानतो मेन गोष्ट म्हणजे, कारण की ती पहाटे 5 वाजता टच होती इथं, जेव्हा पण तिला टायमिंगवर 4:30ला इथं टच होती, जेव्हा पण टायमिंगला तिला बोलवतो मी तेव्हा ती टायमिंगला असते.
4:30ला.
त्यासाठी तिला सलामी, कारण की असंच सगळ्यांनी धाडस केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही असं एवढं मोठं धाडस कराल कुठल्याही गोष्टीसाठी तर तुम्ही पुढे जाताल मित्रांनो.
चला, thank you so much माझं एवढं तारीफ करण्यासाठी.
चला,
आता मी निघते, मला खूप उशीर झालेला आहे.
येस
तुझे हे बकबक मध्ये मी थांबले तर मग मला अजून लेट होईल. चला बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
येस येस, टाटा मध्ये तोपर्यंत tata, bye bye,
Take care, see you.
हा सी you.